शुभ सकाळ. तर व्हिडिओ काढायचा मुद्दा असा आहे, हे गव्हाचं रान बघितलं म्या, कसलं हिरवगार दिसायले. माणसाच्या जिंदगीमध्ये पिकं असो की स्वतःचं कष्ट असो, आधी <clears throat> पेरावं लागतंय आणि पुन्हा उगवतंय. म्हणजे आता कष्ट करायचं मरणाचं, आणि जर काय केलं का नाही तर मग ते पुन्हा दिसतंय. आता मला तर घर नाही, आता आता इतकं मरणाचं कष्ट करायला मी आज पंचवीस वर्ष झालंय मरणाचं कष्ट करायला लागले. आता म्हणते मी कुठंतरी काहीतरी लेकरासाठी घर बांधावा. तसं ह्या गव्हाहून मला आठवलं, आता ह्याला पेरलं की पार हे संक्रांतीला निघत आहे, तेव्हा तिथं कुठंतरी पिवळं जरीत गहू दिसतं या सोन्या मोत्यावानी, हिऱ्या मोत्यावानी. हिरे मोती कसले असतात काय माहिती, मोती पावळ्यावानी, मोती पावळ्यावानी मालक सांगायले मोती पावळ्यावानी म्हणून.
पवळ्यावणी म्हण, मोती पवळ्यावणी. आयला कसली बायको आड आणि पदरात पडली काय माहिती.
ए आड नाही बा, मी चौथी शिकलेली या.
काय ती चौथीला नोकरीला लावलं असतं ना तुला.
आणि तसं करा आतापासून कष्ट करते, कुठंतरी मस्त दोन रूमा मस्त सलापाच्या काढते, म्हणजे मग त्या पुन्हा मोत्या पावळ्यावानी दिसते ना. खरंय का नाही?
हा, लग्न होऊन आता किती वर्ष झालं?
पंचवीस सव्वीस सत्तावीस वर्ष झालं ना.
सव्वीस सत्तावीस वर्षामध्ये काहीतरी थोडंफार कमी होईल म्हणायचं.
हं, ऊर प्रत्येक वर्षी ऊस तोडतात जातात.
आता घर बांधणार आहे,
आम्हाला काय म्हणतात, गुंठाभर जागा नव्हती घेतली, सगळं चांगलं झालंय.
त्याच्यामध्ये माणसं सोन्या गुन्ह्याची पुणे त्याच्यामध्ये.
आता बघत बघत राहा पुढं पुढं ब्लॉग कंटिन्यू बघत राहत जा, म्हणजे तुम्हाला कळेल माझ्या जिंदगीत काय काय बदल झालाय.
होय,
तर जसे की मह्यात बदल व्हायला लागलाय.
तशी सोन्या गुन्ह्याची बी पुणे आहे आमच्या पाठीमाग.
हाय की हाय की, पण खरी पुण्य आहे ह्यांची आहे बरं का, ह्यांची ह्यांची खरी पुण्य आहे, ह्यांच्या पायात लक्ष्मी आहे. अ मालक, ह्यांच्या पायात लक्ष्मी, इकडे बघा,
हा, लक्ष्मी आहे काय?
ह्यांच्या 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 कोणची लक्ष्मी ह्यांच्या पायात?
कोणची लक्ष्मी आहे?
आओ, ह्यांच्या पायात कोणची लक्ष्मी?
हाव, महाकाली, महाकाली.
महाकाली आहे काय?
हा
<laughs> म्हणजे मला म्हणाला तुम्ही म्हणा ना.
हा.
हा, लय हुशार आहेत.